आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. संधी मिळेल तुलाही, लगेच तू हिरमुसू नकोस. जीवन खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, तूही थोडं जगून बघ. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुडत बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्ने डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस. संघर्ष हा आयुष्याचा एक भाग. मजबूत बन, धैर्य, संयम आणि जिद्दीने वाग. स्वप्नांचा पिछा कर, परिश्रमाला विश्रांती नको. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. आयुष्यात कठीण प्रसंगी नेहमी आशावादी राहा, कारण प्रत्येक काळोख्या रात्रीनंतर आशेचा सूर्य उगवतोच ना. या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वप्ने पहा, ते प्राप्त करा. आनंदी जीवनाचा हाच मार्ग खरा. म्हणूनच आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस.